बाबाजानी दुर्राणींच्या प्रवेशाला शिवसेनेनं रेड सिग्नल दाखवलाय. त्यामुळे शिवसेना आणि NCP संघर्षाचा दुसरा अंक हा परभणीमध्ये बघायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. दुर्राणींच्या प्रवेशाआधी आरोपांचे फटाके फुटताना दिसतायत. बाबाजानी दुर्राणींचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश वादामध्ये सापडलाय. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या रायगडच्या संघर्षाचा दुसरा अंक आता परभणीमध्ये पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण शरद पवारांच्या पक्षात असलेल्या बाबाजानी दुर्राणींच्या राष्ट्रवादी प्रवेशाला शिवसेनेनं रेड सिग्नल दाखवलेला आहे. बाबाजानी दुर्राणींचा राष्ट्रवादी प्रवेश काही दिवसांवर आलेला असतानाच आता बाबाजानी दुर्राणींविरोधात शिवसेना जिल्हाप्रमुख मुंजाभाऊ टाकळकर यांनी मोहीम उघडलेली आहे. बाबाजानी दुर्राणींनी आमदारकीच्या काळात गैरव्यवहार केल्याचा आरोप टाकळकर यांनी केलेला आहे आणि यातल्या बाबा टॉवर प्रकरणी विधिमंडळातही प्रश्न उपस्थित केल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिलेल्या चौकशीच्या आदेशांचं काय झालं असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. तर बाबाजानी दुर्राणींविरोधात काय तक्रारी आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
पाथरी नगर परिषदेच्या जागेवर अनधिकृत बांधकाम, सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर चुकीच्या पद्धतीनं ताबा घेतल्याचा आरोप आहे. सर्व्हिस रोड आणि खुल्या जागेत बाबा टॉवरची उभारणी केल्याचा आरोप आहे. गृहनिर्माण संस्थेच्या जागेवर अनधिकृत व्यापारी संकुल उभारल्याचा आरोप आहे. माजी आमदार बाबाजानी दुर्राणींचं प्रकरणामध्ये नाव आहे. अनधिकृत टॉवरमधील गाळे भाड्यानं दिल्याचाही आरोप आहे. याआधी एका समितीकडून या भूखंड घोटाळ्याची चौकशी करण्यात आली आहे. जागेवर अनधिकृत बांधकाम असल्याचा अहवाल समितीनं सादर केला. अहवालानंतरही अनधिकृत बांधकामांवर कारवाई झाली नाही.
तर बाबाजानी दुर्राणींच्या राष्ट्रवादी प्रवेशाला विरोध करण्यात आलेला आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात बाबाजानी दुर्राणींवरील आरोपांचा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय उत्तर दिले ते देखील पाहूयात.
मंत्री महोदय से पूछना चाहूंगा कि क्या कारण है कि शासन इतना क्यों लाचार हो गया कि उनकी आपकी खुद की रिपोर्ट जाने के बाद में, आपका अधिकारी खुद बोलने के बाद में वो संकुल टूटता नहीं, इसलिए कि वो एक प्रभावशाली आदमी है वहाँ पे बाबा जानी करके, और उनको एक संरक्षण मिला हुआ है एक पार्टी का, इसलिए कहीं उनसे अधिकारी डरते हैं। पिछले दिनों के अंदर वो मुख्य अधिकारी के चेंबर में जाके उनकी कुर्सी भी बैठ गए, इतनी दादागिरी, और उनको बोलने वाला कोई नहीं, कोई रोक लगाने वाला नहीं। अध्यक्ष महोदय, ये चल क्या रहा?
बाबाजानी आणि त्यांच्या पूर्ण टीमने या पाथरी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर अनेक ठिकाणी केला आहे, एकाच ठिकाणी नाही. तर याची आपण या संपूर्ण प्रकरणाची, म्हणजे बाबाजानी जे प्रकरण माझ्याकडे आज तीस एक प्रकरणं माझ्याकडे आले आहेत, आपल्याकडेही काही प्रकरणं आहेत, याची आपण या पाथरीमध्ये पूर्ण प्रकरणाची एस I T चौकशी लावू आणि हे बाबाजानी आणि त्यांचे जे टीम आहे यांनी केलेला जो त्या ठिकाणी भूखंडाचा आणि भ्रष्टाचार आहे, या भ्रष्टाचारावर सर्वच विभाग आहे, नगरविकास आहे, महसूल आहे, पोलीस आहे, मोठा हा चाळीस पन्नास शंभर प्रकरणाचा हा भ्रष्टाचार आहे. त्यामुळे याची एस I T चौकशी लावू.
ने विरोध केलेला आहे, त्यांच्यावरती खरं तर चौकशी करा असे त्यांच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याचं कळतंय.
ऐसे बहुत लोग ऐसा बहुत कुछ कहते हैं, उसके बारे में हमारे स्टेट में काम करने वाले लोग डिसीजन लेंगे.